रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड. सासरे माझे पिता समान, सासरे माझे पिता समान, तुळशीला पाणी घाले नित्य नेमान, तुळशीला पाणी घाले नित्य नेमान. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड. सासू आहे माझी आई प्रमाण, सासू आहे माझी आई प्रमाण, तुळशीला कुंकू लावे नित्य नेमान, तुळशीला कुंकू लावे नित्य नेमान. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड. नणंद आहे माझी बहिणी प्रमाण, नणंद आहे माझी बहिणी प्रमाण, तुळशीला दिवा लावी नित्य नेमान, तुळशीला दिवा लावी नित्य नेमान. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड. दीर आहे माझे भाऊ प्रमाण, दीर आहे माझे भाऊ प्रमाण. तुळशीला बुक्का लावे नित्य नेमान, तुळशीला बुक्का लावे नित्य नेमान. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड. हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड. पती आहे माझे परमेश्वर, पती आहे माझे परमेश्वर. विठ्ठलाला घाले तुळशीची माळ, विठ्ठलाला घाले तुळशीची माळ. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड. हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड, हरिनामाचं बांधलं गाठोड. धन्यवाद.